आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज जळगाव रेल्वे अपघाताची मन सुन्न करणारी दुहेरी घडली घटना आगीच्या अफवेची एकच बॉम्ब उठली आणि अकरा जणांच्या प्रवाशावर बेतली पाचोरा येथे घडली ही दुर्दैवी घटना ही बातमी आहे भडगाव प्रतिनिधी चेतन महाजन यांच्याकडून लखनऊहून मुंबईकडे जाणाऱ्या पुष्पक एरेल एक्सप्रेसला आग लागल्याची अफवा पसरताच हा अपघात झाला या अफवेमुळे प्रवाशामध्ये प्रचंड घबराट पसरली असून अनेकांची भीतीपोटी धावत्या रेल्वेतून उडी मारली लखनौन मुंबईकडे जाणाऱ्या पुष्पक एक्स एक्सप्रेसला आग लागल्याची अफवा पसरताच हा अपघात झाला या अफवेमुळे प्रवाशामध्ये घबराट पसरली असून अनेकांनी भीतीपोटी धावत्या रेल्वेतून उडी मारली जळगाव जिल्ह्यातील पाचोरा रेल्वे स्थानकावर बुधवारी बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भीषण रेल्वे अपघात झाला लखनौ मुंबई कडे जाणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसला आग लागल्याची अफवा पसरल्यानंतर ही घटना घडली या घटनेबाबत जिल्हाधिकारी काय म्हणाले ते आपण पाहूया आज आ, आग, सुमारे चार वाजून पंचेचाळीस मिनिटाला एक पुष्पक एक्सप्रेस नावाची एक ट्रेन लखनऊ टू मुंबई जात होती त्या मुंबई ट्रेन ज्यावेळी ज जा, जळगाव जिल्ह्याच्या पाचोरामध्ये प्रवास करत होती तिथे एक अफवा पसरला की कुठेतरी आग लागलेली आहे आणि ट्रेन थांबवण्यात आली काही चेन पुलिंग करून या कुठल्या कारणामुळे थांबवण्यात था आली त्याच्यानंतर दोनों बाजूला जो जनरल कंपार्टमेंट आहे जो इंजिनच्या मागे असतो त्या ठिकाणी दोनो बाजूला लोक बाहेर पडले आणि ज्यावेळी लोक बाहेर पडले तो म्हणजे त्या बाजूला एक आपला माहिती आहे जो पाचोरा आणि की जे जळगावचे जे आहे त्या ठिकाणी हायस्पीडमध्ये ट्रेन प्रवास करतात तर त्या बाजूला ज्यावेळी ट्रेन मधून लोक बाहेर पडले तो काही म्हणजे जो ट्रॅकवर म्हणजे काही जण होते आणि त्या ठिकाणी हे घटना अपघातात्मक अत्यंत अपघातात्मक दुखत घटना घडली याच्यामध्ये जो मृत्यू आहे आणि ते इंजर्ड आहे त्यांच्याशी संपर्क साधण्यात आलेला आहे अकरा लोकांची मृत्यू आतापर्यंत झालेली आहे त्याची प्राथमिक माहिती आहे त्याच्याशिवाय चार लोक गंभीर जखमी आहेत त्यांच्या उपचार जळगावला चालू आहे अकरा लोकांना मायनर इंजुरी आहे त्याच्यामध्ये चार लोकांची ट्रीटमेंट या ठिकाणी चालू आहे आणि उर्वरित पाच लोकांची ट्रीटमेंट इतर हॉस्पिटलला चालू आहे तर या गोष्टीबद्दल आपण जो काही जसे आपल्याला सेंट्रल रेल्वेचा जो कंट्रोल रूम आहे तिथून जो आहे आपल्याला माहिती मिळाली आपण इमिडिएटली त्याच्यामध्ये आठ अॅम्ब्युलन्सेस त्या ठिकाणी डिस्पॅच केला त्याच्याशिवाय अग्निशमनचं वाहन असेल गॅस कटर्स असेल पाणी पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल या सगळ्या गोष्टी आपण इमिडिएटली त्या ठिकाणी डिस्पॅच केल्या या डिस्पॅच झाल्यानंतर आपण प्रयत्न केला की कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हणजे सगळे जो इंजर्ड आहे त्याला बेस्ट ट्रीटमेंट जो गोल्डन आवर आपण म्हणतो ते बेस्ट ट्रीटमेंट त्याला मिळाला पाहिजे तो या बेस्ट ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आणि आणि त्याच्यानंतर ऑलमोस्ट साडेसहापर्यंत त्या ठिकाणी जो बी परिस्थिती होती ते क्लिअर करण्यात आला उपविभागीय अधिकारी जो आहेत त्या ठिकाणी इन्सिडेंट कमांडर म्हणून ज्या ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे ते त्या जागेवर होते आणि त्या ठिकाणी जो बी एमर्जन्सी रेस्पॉन्स आहे अँब्युलन्सेस असेल ते सगळे कोऑर्डिनेशन असेल त्यांनी पूर्णतः मदत त्या ठिकाणी करून आ, या हे काम करण्यात आलं रेल्वे विभागाकडून दोन त्यांचे जो रिलीफ व्हेकल्स असतो ते मनमाडकडून एक निघाली आणि भुसावळकडून एक निघाली आणि या पद्धतीमध्ये पूर्ण काम या ठिकाणी पूर्ण करण्यात आलं आता ट्रेनचा जो म्हणजे जो स्पॉट आहे तिथून पूर्ण क्लिअर करून त्याच्यानंतर दे प्रांत अधिकारी तिथून बाहेर पडले डिस्ट्रिक्ट लेवलवर कंट्रोल रूमची स्थापना करण्यात आली विभिन मल्टी एजन्सी आउट कॉर्डिनेशन जो आहे पोलीस विभाग असतील आपत्ती व्यवस्थापन असतील रेल्वे असतील अग्निशमन विभाग असतील या सगळे विभागाची हॉस्पिटल्स असतील गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज असतील या सगळे विभागाला आपण ॲक्टिवेट केला आणि त्याच्यानंतर औषध उपचार आपण या ठिकाणी सुरू केला सिव्हिल सर्जन आता यांना भेटणार आहे पुढील काही ठेवणे थँक्यू